पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचा आणखी एक पैलू समोर. काही लोक सर्व गुण संपन्न असतात, अशा लोकांसाठी हरहुन्नरी असाही शब्द वापरला जातो. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्याबद्दल हरहुन्नरी हा शब्द वापरणे वावगे ठरणार नाही. आता त्यांच्यासाठी हा शब्दप्रयोग का केला जात आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर मग ही बातमी बघा, तुम्हाला स्वतःच कळेल. स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभरात कार्यक्रम साजरे केले जातात. 15 ऑगस्टच्या पूर्वसंध्येला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम आयोजित केला होता. जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून गुलाबराव पाटील यांची देखील कार्यक्रमाला उपस्थिती होती. परिवर्तनाचे कलावंत गोविंद मोकाशी, श्रद्धा पुराणिक कुलकर्णी, भूषण गुरव, वरुण नेवे, मुकेश खैरे, डॉक्टर सोनाली महाजन, अंजली पाटील, रोहित बोरसे, यश महाजन आणि अक्षय दुसाने यांनी देशभक्तीपर गीतांची मैफिल सादर केली. दरम्यान पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनाही देशभक्तीपर गीत गाण्याचा आग्रह उपस्थितांकडून करण्यात आला, तेव्हा फार आढेवेढे न घेता त्यांनी थेट मंचावर जाऊन माईक हातात घेतला. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी हर करम अपना करेंगे, दिल दिया है जान भी देंगे, ए वतन तेरे लिए हे गीत सादर करून संपूर्ण सभागृहाला मंत्रमुग्ध केले.
हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए.
पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या बेधडक वक्तव्यांसाठी प्रसिद्ध आहेत. कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर संधी मिळेल तेव्हा कवाली, गाणी, लावणी सादर करण्यासह मिरवणुकीत ठेका धरण्यासही ते बऱ्याच वेळा मागे पुढे पाहत नाहीत. यावेळी त्यांच्या या बेधडक स्वभावाचा प्रत्यय तर आलाच, पण त्यांच्यातील हरहुन्नरी कलाकार देखील पाहायला मिळाला.